News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर हादरलं! सिताराम सारडा महाविद्यालयात चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा खून. शेखचा शेवट सीताराम सारडात, बालवयात खुनाचं कोडं. चौदा वर्षीय शेख मोहम्मद मुस्किन संशयास्पद मृत्यू, मित्रांकडून खून केल्याचा प्राथमिक अंदाज. नगर शहरातील सीताराम सारडा महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या चौदा वर्षीय शेख मोहम्मद मुस्तकीन या अल्पवयीन विद्यार्थ्याचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या प्रकारात शाळेतील जुन्या किरकोळ वादातून काही मित्रांकडून हल्ला झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सध्या पंचनामा व तपासाची प्रक्रिया सुरू आहे. मृताला नगरच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर रुग्णालयात परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या प्रकरणी अद्याप कोणत्याही व्यक्तीच्या अटकेची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की घटना प्राथमिक टप्प्यावर असून सर्व अंगाने तपास सुरू आहे. ही घटना शाळकरी वयातील मुलांमध्ये वाढता राग, वाद आणि हिंसेच्या प्रवृत्तीवर प्रश्न उपस्थित करते. नगर शहर पुन्हा एकदा अल्पवयीन गुन्हेगारीच्या संभाव्य सावटाखाली अडकत चालला आहे का, हा चिंतेचा विषय बनत आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.